अ, पुणे बेंगलोर अ, महामार्गाची सध्या दृश्य कराडजवळचे दृश्य पाहत आहे. कोल्हापूर नाक्यावरून ही आपण दृश्य पाहत आहे. आपण पाहताय अत्याधुनिक अशा उड्डाणपुलाचं या ठिकाणी काम सध्या सुरू आहे. मात्र बाहेर गावात म्हणजे परगावाहून जे प्रवासी इकडे कराडला येत आहेत त्यांना कराडमध्ये येण्यासाठी जो मार्ग हवा होता तो बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं कराडमध्ये जर जायचं असेल तर एकतर त्यांना अ, जकीनवाडी इथून अ, बैल बाजार रोड मार्गे कराडमध्ये यावं लागतं, नाहीतर त्यांना वारुंजी फाटा येथे जाऊन जुन्या पुलावरून कराडमध्ये यावं लागतं. अशा दुहेरी संकटात सध्या प्रवासी वर्ग अडकलेला आहे. नाहक त्रास त्रास जो आहे तो प्रवासी वर्गाला आहे आणि एकंदरीत हा उड्डाण पुलाचं काम अ, कोल्हापूर नाक्यावर सुरू आहे. या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांनी या बाबीकडे पूर्णपणे डोळेझाक केलेले आहे. त्यामुळे आज संतप्त झालेले मनसेचे कराड तालुका अध्यक्ष दादासाहेब सिंगण हे सध्या आपल्या कार्यकर्त्यांच्या सह कोल्हापूर नाक्यावर आलेले आहेत. त्यांची अशी मागणी आहे की आज सोमवार आहे, आजपासून मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, मात्र हा मार्ग बंद केल्यामुळे पालकांच्या समोर आणि विद्यार्थ्यांच्या समोर असा बिकट प्रश्न सध्या उभा राहिलेला आहे. अ, कोल्हापूर नाक्यावरून हा रस्ता खुला करावा, अ, जेणेकरून नागरिकांना तात्काळ कराड शहरात प्रवेश करता येईल, यासाठी सध्या दादा सिंगण व कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि काही वेळानंतर आपण मी तुम्हाला दृश्य दाखवणार आहे की हा रस्ता पुन्हा गेल्या दोन दिवसापूर्वी हा रस्ता खुला करण्यात आलेला होता, मात्र पुन्हा तो बंद करण्यात आला आहे. त्यामुळे दादासाहेब सिंगण आणि कार्यकर्ते हे सध्या आता पुन्हा रस्त्यावर उतरलेले आहेत, न्यायाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरले आहेत आणि काही वेळानंतर कराडच्या कोल्हापूर नाक्यावर रस्ता खुला व्हावा यासाठी आंदोलन होणार आहे. मी तुम्हाला आंदोलनाची सरळ आता दृश्य दाखवणार आहे. आक्रमक असा पवित्रा दादा सिंग जे मनसेचे कराड तालुका अध्यक्ष आहे आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे ते कोल्हापूर नाक्यावर आलेले आहे आणि काही वेळानंतर आंदोलनाला सुरुवात होणार आहे, त्याचे देखील मी तुम्हाला दृश्य दाखवणार आहे.
हो दे, हो दे, या इथं कुठं किंमतला येतोय हो काही हो येतोय येतोय.
पण तहसीलदार साहेबांना दिलं, पण या गेंड्याच्या अधिकाऱ्यांना कुठलं इथलं घेणं देणं नाही. या लोकांनी काय झालं तरी चुकीच्या मार्गी जाऊन लोक मरण पावायला लागल्यात, तर ह्याचा दखल घेणार कोण? म्हणून आज इथं आम्ही निषेध म्हणून ही यांची फोटो दाखवल्यात, आता तरी जागा व्हा म्हणून आम्ही आज इथं निषेध हे केलेला आहे. आता तुम्हाला खड्डा दाखवतो, त्या खड्ड्यामुळे आणि किती लोक जायला लागले, कुठलं नियंत्रण नाही याच्यावर. आपलं निवेदन कुठं आहे?